प्राण्या आहे परम प्राप्ती, माझे भुक्ती श्रीरामे मुक्ती, जाना निश्चिते समग्र.
प्राप्ती सांगितलं बाबा, कारण माझ्या भगवान रामचंद्र प्रभूच्या कृपेनं, कारण असताना ज्या ज्या ठिकाणी असताना तुम्ही जाताल त्या ठिकाणी असताना तुम्हाला सगळं सामर्थ्य अशा प्रकारे माझ्या भगवंतामुळे तुम्हाला प्राप्त होईल. कारण भक्ती मुक्ती अशा संपूर्ण अशा प्रकारे असताना तुम्हाला प्राप्त हो ना. जगत चालक जगत यांनी सद्बुद्धी सद्बुद्धी ऐसा सीतादेवीचा असताना शोध कसा करायचा याच्या ह्याची संपूर्ण सद्बुद्धी माझा असताना भगवान रामचंद्र प्रभू तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारे असताना राजा सुग्रीव आणि त्या ठिकाणी संभाषण करतो महाराज. बोला.
सीता शुद्धीचे यथार्थी, भुक्ती मुक्ती परमगती, संतो फोणे दे श्री रघुपती, एवढी प्राप्ती शुद्ध्यार्थी.
गते उपते सांगितलं, काय सांगितलं राजा सुग्रीवानं सांगितलं, बाबा जगत चालक जगत प्रभू माझा भगवान रामचंद्र प्रभू काय देणार आहे? शक्ती मुक्ती भक्ती अशा प्रकारचं संपूर्ण ज्ञान आहे. कारण माझ्या भगवंताची तुमच्यावर कृपा होईल. कोण जो असताना माझ्या असताना जगत चालक जगत ज्यांनी सीता सीतामाईचा शोध करील त्याला असताना माझा भगवंत संपूर्ण अशा प्रकारे जे पाहिजे ते प्राप्त करून देईल. अशा प्रकारे असताना राजा सुग्रीव आणि संभाषण करतो महाराज. बोला.
ऐसे बोलता सुग्रीवासी, उल्हास आला वानरासी, शुद्धी मर्यादा कैसी कैसी, आम्हा पाशी सांगावी.
वानरासे गावे. हे पाच जण होते, पाच वीरच होते हो, पाच शक्ती होत्या. काय सामर्थ्य ताकद होती महाराज. त्यांनी राजा सुग्रीवाला प्रत्येक प्रश्न केला, राजा राजा, कारण असताना सीतामाईची शुद्धी कशी करायची याचं ज्ञान आम्हाला प्राप्त करून द्या, त्याची असताना असताना माहिती सांगा. अशा प्रकारे असताना ते पांजण आणि त्या ठिकाणी असताना कुणाला अशा प्रकारे असताना राजा सुग्रीवाला आणि विनंती करू लागले.
सुग्रीवा सांगे आपण, म्या सांगितले जे जे ज्ञास्थान,
स्थाने
ते ते शोधून सावधान,
स्थाने
यावे आपण मासे के.
राजा सुग्रीव किती गोड बोलतो. राजा सुग्रीव संभाषण करतो, सांगितलं बाबा तुम्हाला मुदत आहे म्हणले. मुदत काय? एक महिन्याच्या आत मी जे जे ठिकाण सांगितले, जे जे स्थान सांगितले, ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला जायचंय त्याची संपूर्ण माहिती सांगितली. एक महिन्यामध्ये जगत चालक जगत प्रभू माझ्या भगवान रामचंद्र प्रभूचं कार्य परिपूर्ण करायचं आहे आणि कार्य परिपूर्ण करून वापस यायचं बर का. अशा प्रकारे असताना आणि राजा सुग्रीव आणि वानराबरोबर संभाषण करतो महाराज बोला.
जो राहील मासावरता
आ
त्याशी मी दंडीन तत्वता,
तत्वता
त्याचा करीन जीवघाता,
घाता
दंडन वार्ता ते ऐका.
का. राजा सुग्रीव सांगतो, एक महिन्याच्या वर जर काही कालावधी गेला, क्षण जरी गेला तरी त्याला मी दंड करणार आहे, त्याला शिक्षा करणार आहे. आणि ती त्याला शिक्षा भोगावं लागेल. मी शिक्षा काय करणार आहे त्या शिक्षेबद्दल असताना राजा सुग्रीव आणि त्या ठिकाणी माहिती देतो महाराज बोला.
श्रीराम भजनी विलंबन.